नमस्कार, Prabhat Samachar लाईव्हमध्ये आपलं मी सर्वांचं स्वागत करतो. नालासोपारा क्रिकेट असोसिएशन हे जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि ह्या मैदानावरून नवतरुणांना नालासोपारा आणि सोपारा नगरीमध्ये चांगल्या प्रकारचा वाव मिळतो आणि हेच वाव म्हणून आज पियुष म्हात्रेसारखा चांगला खेळाडू हा भारतीय क्रिकेटमध्ये खेळतो आहे. आपल्या असोसिएशनचे आयुष म्हात्रे, असोसिएशनचे अध्यक्ष मोहक पाटील साहेब याविषयी सविस्तर माहिती सांगतील. साहेब, आजचा जो क्रिकेट सामना झाला आहे आणि तो रंगीत क्रिकेट सामना झाला, प्रत्येक षटकामध्ये आणि प्रत्येक चेंडूपर्यंत हा सामना रंगला होता. या सामन्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही संघ तुल्यबळ होते आणि खास करून मी माझे ज्येष्ठ किसनदादा यांचं मी खरोखरच म्हणजे क्रिकेटचं जे नॉलेज आहे ते दुपारी आले, त्यांनी इंट्रोड्यूस केलं, टॉस केला, एक 5-6 ओव्हर बघितल्या, नंतर मला फोनवर विचारलं का हा सामना कोण जिंकणार. मी त्यांना विचारलं, त्यांनी लगेच सांगितलं मास्टर क्रिकेट म्हणजे सगळी स्पर्धेची हे घेतली, 3 ओव्हर एवढे रन्स एवढे रन्स, आणि घरी बसता बसता सांगितलं हा संघ जिंकणार आहे आणि मास्टर क्रिकेट क्लब त्यानुसार जिंकलेला आहे. हा त्यांचा अनुभव आहे. मी खेळामध्ये त्यांच्या एवढं प्रावीण्य नाही मिळालं, पण मी जे आज नालासोपारा क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद भूषवताना मला असे खरोखरच माझ्यासाठी मार्गदर्शक आणि संतोष दादा इकडे आहे, असे माझ्या सहकारी जे माझ्याबरोबर असतात, त्यामुळे मला या क्रिकेटसाठी वेळ देणं आणि क्रिकेट हा माझ्यासाठी एक पॅशन आहे, त्यासाठी मी नेहमी वेळ देत असतो. त्याचे कारण इथे उपस्थित माझे मान्यवर आहेत.
सर, आता तुमचं एक मार्गदर्शन करताना तुम्ही सांगितलं की नवतरुणांना आणि क्रिकेटरांना शिस्तीचं पालन करावं लागेल आणि शिस्तीचं पालन केलं तर आपण पुढे जाऊ शकतो. प्रत्येक माणसाकडनं चूक होत असते, याविषयी काय थोडक्यात काय सांगाल?
नक्कीच, जसं पुन्हा मी किसनदादाचा उल्लेख केला, त्यांनी सांगितलेलं आहे क्रिकेट हा शिस्तीचा गेम आहे, शिस्त फार महत्त्वाची आहे आणि ती जर तो गुण नसेल तर तुम्ही म्हणाल तो क्रिकेट काय कुठल्याच गेमला तुम्ही अचिव्हमेंट करू शकणार नाही. शिस्त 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 ही मस्ट आहे. आयुष म्हात्रेचं उदाहरण देईल, नाळ्यासारख्या इथून 4 किलोमीटर पडई गावात राहणारा विद्यार्थी स्वतः सकाळी त्याच्या आजोबा होता 6 वाजताची गाडी पकडून चर्चगेटला जाऊन 3 तास सतत कोचिंग करणं, तोच परत येणं, स्कूलला जाणं, संध्याकाळी स्वतःचा अभ्यास करणं, परत सकाळी लवकर उठणं, ही सगळं शिस्तीचाच भाग आहे. त्यामुळे तो घडला आणि आज भारतीयाचं प्रतिनिधित्व करतोय.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आताच सांगितलं 2026 महापौर चषक भरण्यात येईल आणि तो खुला असेल, कुठचं कार्यक्षेत्र असेल?
कार्यक्षेत्र म्हणजे त्याची संकल्पना अशी आहे, वसई तालुक्यातले नामांकित 8 ते 12 संघ आणि त्याच्यासमोर नामांकित मुंबईचे म्हणजे मीरा रोडपासून पुढे ठाण्यापर्यंतचे संघ जे आमच्या टचमध्ये आहेत आणि त्यांना इथे खेळायला आवडते, ते नेहमी संधी मागत असतात. जवळजवळ 8 ते 10 संघांनी माझ्याकडे ऑलरेडी ॲडव्हान्समध्ये बुकिंग करून ठेवलेली आहे. का संघा फक्त आम्हाला डेट कळवा, आम्ही ते खेळायला रेडी आहोत.
नक्कीच.
विजेता संघ आहे सर, काय सांगाल की आता ह्या मैदानावरती खेळताना तुम्हाला अनुभव काय आला आणि शेवटच्या क्षणावर चुरशीची लढत झालं, जिंकण्याचा आत्मविश्वास तुमच्याकडे काय होता?
सर्वप्रथम सर, आम्हाला इकडे खेळाची संधी दिल्याबद्दल मी नालासोपारा क्रिकेट असोसिएशनचा खूप खूप धन्यवाद करतो आहे. आणि जी सामना अशी भरवतात ते ते 6 मॅच जिंकून आम्ही फायनलमध्ये आलेले आहोत आणि फायनल मारली आहे. ते लीग मॅच एवढी मोठी टुर्नामेंट असते, ते 2 महिना चालत असते आणि एवढी रिस्पॉन्सिबिलिटी असते इकडे कमिटी मेंबर्सची, ते त्यांनी 110% देऊन आपलं रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण केली आहे. त्या सर्व कमिटी मेंबरना मी धन्यवाद करतो आहे आणि इकडे अजून अशी टुर्नामेंट खेळायची संधी आम्हाला दिली पाहिजे अशी रिक्वेस्ट करतो आहे त्यांना.
नक्कीच नक्कीच. ताई, काय सांगाल की प्रत्येक वर्षी तुम्ही ह्या क्रिकेट संघांना आपल्या परीने पारितोषिक देत असतात आणि हे पारितोषिकांना फार मोठं मन लागतं आणि तुम्हाला इथे तो आनंद भोगता येतो, ह्याविषयी काय सांगाल?
हा चषक कैलासवासी महेंद्र गणपत वाळिंजकर माझे पती यांच्या स्मरणार्थ मी दिलेला आहे. आणि माझ्या पतींना खेळाबद्दल, क्रिकेट खेळाबद्दल इतकी आवड होती की ते पावसातसुद्धा कांगाली खेळत असत आणि म्हणूनच त्यांची आठवण सतत आमच्या हृदयात राहावी, हृदयात नव्हे तर या नालासोपारा गावामध्ये प्रत्येक मुलाला खेळताना पाहून मला त्यांची आठवण यावी आणि या दृष्टीनेच मी हा कप या ठिकाणी या संघांना नेहमी दरवर्षी भेट देत असते.
आज त्यांची तुम्हाला आठवण येते आहे, हा हे प्राईज देताना आज काय श्रद्धांजली त्यांना द्याल?
मी श्रद्धांजली त्यांना एकच सांगेल की तुम्ही जे आज मैदानावर जे खेळ खेळलेले आहेत की त्याची परिणिती म्हणून इतर नालासोपारातील सर्व खेळाडू या ठिकाणी आणि नेहमी इकडे चषक भरले जातात, ते आनंदाने आणि व्यवस्थितरित्या पार पाडले जातात आणि या सर्वांना मी त्यासाठी शुभेच्छा देत आहे.
दादा, काय सांगाल की आज आपलं पण छोटंसं मनोगत व्यक्त केलं होतं आणि ते पाहिलं आणि तुमच्या वतीने पण एक ट्रॉफी देण्यात आली, तर काय सांगाल?
नालासोपारा क्रिकेट असोसिएशनचे मी धन्यवाद मानतो, ज्यांच्या नावाने ही ट्रॉफी दिली जाते, मयूर ट्रॉफी. कैलासवासी मयूर वाळिंजकर हे माझे मामा आणि त्यांच्या नावाने ही ट्रॉफी आज इथे मागचे 5-6 वर्षापासून, 7 वर्षापासून दिली जाते. तर ह्या ट्रॉफीच्या निमित्ताने आजच्या पिढीला मयूर वाळिंजकर हे नाव ज्या कोणाला जुन्या जाणत्या लोकांना माहिती आहे, आमचे किसन मामा इथे आहेत, हे माहिती जे झालं आहे ते फक्त या नालासोपारा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने जे टुर्नामेंट खेळली जाते त्यामुळे माहिती झालेलं आहे. आणि ते नाव त्यांनी असंच टुर्नामेंट भरून या नावाला अजून त्यांनी उभारी द्यावी आणि मी एक पुन्हा त्यांचे आभार मानतो आणि जे काय सहकार्य लागेल त्यांना ते आता येणाऱ्या महापौर चषक 2026साठी जे काही सहकार्य लागेल आमच्या कुटुंबियातर्फे ते आम्ही त्यांनी जरी आमच्याकडे आले नाही तरी आम्ही त्यांना जरूर सहकार्य करू.
धन्यवाद. दादा, काय सांगाल तुमच्याकडचं पूर्वीचं क्रिकेट आणि आताच्या क्रिकेटमध्ये काय बदल वाटतोय किंवा काय वाटतं, काय करायला पाहिजे?
मयूर आणि रौफ हे दोन क्रिकेटपटू माझ्या अंडर खेळले, ते मला ज्युनियर होते. महेंद्र वाळिंजकरबद्दल असं सांगायचं की तो प्रगती क्लबचा आधारस्तंभ होता. त्याने अनेक मॅचेस जिंकून दिल्या. त्याला मी कांगाली खेळायलाही पाठवलं, सचिनतर्फे खेळलो आणि त्यांनी त्यावेळेला 49 विकेट घेऊन त्यावेळेचं उत्कृष्ट बॉलर म्हणून बक्षीस मिळवलं. तर त्यामुळे त्याच्या नावाने चालतं हे योग्यच आहे, कारण तो त्या लायकीचाच आहे. त्याची बॉलिंग अशी होती की त्या बॉलिंगला लोक घाबरायची पण. त्यामुळे त्याच्या नावाने लोकांना कळावं कोणी टुर्नामेंट चालते, त्याचा नक्की मला पाठिंबा आहे, मला अभिमान आहे, कारण तो माझा भाऊ आहे. आणि तो माझा लवकर गेला. मी तेव्हा गेला तेव्हा सांगितलंच की माझा राईट हँड गेला, तर माझ्या प्रगती क्लबचा तो राईट हँड होता. आम्ही खूप मॅच खेळायचो, तो माझा खूप ऐकायचा, कळले की नाही. वसईला वगैरे आम्ही एकत्र खेळायचो. तर पूर्वीचं क्रिकेट आणि आताचं क्रिकेट, पूर्वीचं क्रिकेट म्हणजे आम्ही जे खेळलो तर आम्ही पुढे खड्ड्यामध्ये खेळलो. आता जे बघितलं तर असं मला वाटतं की मी थोडं लेट जन्माला असं बरं झालं असतं, तर मग क्रिकेट ते खेळता आलं असतं इकडे चांगलं, खेळलं की नाही.
नक्कीच.
हां, तर पूर्वी क्रिकेटमध्ये एक छंद होता हो, एक छंद होता. आता हा छंद नाही आहे, आता प्रोफेशनल पण चाललेला आहे, कळले की नाही. आम्हाला अतिशय आवड होती, पण आम्ही स्वतः यायचो, ग्राउंड सारवायचो, रोलिंग करायचो, गुलाम मोहम्मद काजीकडे जाऊन, लक्षात ठेवा, मॅट बांधायचो. आम्हाला ग्राउंड असं टफ ग्राउंड खेळायला मिळावं असं आमची खूप इच्छा असायची. पण जेव्हा आम्हाला वसईला मॅच असायची ना तेव्हा आम्हाला झोप यायची नाही. आता सगळ्या ठिकाणी झोप चालू आहे हो टर्फचं. आम्ही आत्तापर्यंत माणिकपूरला, आगासीला, अर्नाळाला आणि आमच्याकडे असे 4-5 ठिकाणी टुर्नामेंट भरायचे, फक्त मॅटवरच खेळलो आम्ही.
काय नवतरुण क्रिकेटपटूंना काय आव्हान कराल, हे जे चांगलं सौंदर्य लाभलेलं आहे आणि वसईत?
याचा उपभोग घ्यावा, याचा उपभोग घ्यावा. तुम्हाला चांगला टुर्नामेंट खेळायला मिळतात. आम्हाला वर्षातून एकच मिळायची, तुम्हाला 3-3 4-4 आणि पण लीग सिस्टीम आम्हाला त्यावेळेला नॉकआउट होते, लक्षात ठेवा. आता लीग सिस्टीम खेळायला मिळते चांगले आणि चांगलं मार्गदर्शन पण मिळतं. त्यामुळे त्यांनी नक्कीच आणि शिस्त वेळेवर यायचं. आता खूप वेळा बघतो मी, 10चं टायमिंग आहे पण तुम्ही 10:15पर्यंत येता आणि कसे येतात. अरे काय क्रिकेट खेळायचं, काय खेळायचं, तर शिस्त ही पहिला पाहिजेच. कारण मी लक्षात ठेवा, मी I played under Ramakant Achrekar sir. Achrekar sir आणि सुभाष क्षीरसागर जो रणजीपट्टू होता तो 10 मिनिट लेट आला, त्याला 12 ठेवलेलं. त्या time I was captain ससनेंचा. एवढी शिस्त होती त्यांची कोणा आचरेकर सरांकडे. आणि त्यांचे शब्द मेहनत मेहनत मेहनत. आचरेकर सरांनी कधीही सचिनला समोर हा चांगला खेळाडू सांगितलं नाही आहे. मागून स्तुती करायचं ते पुढे कधीच मी स्तुती केली नाही आहे. मी त्यांच्या अंडर 10 वर्ष खेळलो आहे. आपल्याकडे ते आलेले आहेत, माझ्याकडे तीनदा येऊन गेले ते, इकडे पण त्यांना मी आणलेलं आहे इकडे. त्यामुळे त्यांचे काही शब्द जे आहेत ते तुम्ही घ्या. कारण जास्त मी बोलत नाही मी, प्लीज.
नक्कीच. मग दादा, एक शेवटचं, या दुनियेमध्ये थांबायला वेळ कोणाला, ही क्रिकेट म्हणजे राजा तो मुकला तो संपला, हे वाक्याप्रमाणे आजचं जे आज गावस्करांचं जे वाक्य आहेत, ह्या वाक्यावरती तुम्हाला आज आमचे नवतरुण जास्तीत जास्त असं वाटलं नव्हतं एवढे फार मोठे सुगीचे दिवस येतील. IPL आलं, 20-20 सामने आले, त्यामुळे आपले नवतरुण काहीतरी ह्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त वाव मिळाला, तर काय वाटतं तुम्हाला?
हा, हे म्हणजे असं असते, तुम्ही एका कठीण परिस्थितीतून जेव्हा घडतात आणि त्याच्यात तुम्हाला एक चांगली सुविधा मिळते. जसं हे ग्राउंड आहे, जसं मी मागणी करणार आहे येणाऱ्या सत्तेमध्ये आमच्या पक्षाकडे का भरपूर स्कोप आहे आपल्याकडे, अजून 2-3 ग्राउंड आहे ज्या खेळासाठी लोक आतुरतेने वाट बघत असतात. मग ते क्रिकेट असो, इतर मैदानी खेळ असो, जसं आहे फुटबॉल आहे, बॅडमिंटन आहे, लंगडी आहे, कबड्डी आहे, या खेळांना पण सुद्धा प्रोत्साहन मिळालं पाहिजे. मी भले क्रिकेटचा जात असेल तरी इतर खेळासाठी पण मी प्राधान्य देण्यास नेहमी आग्रही असतो. म्हणून मला खेळासाठी म्हणजे क्रीडांगणे जास्तीत जास्त आपल्या वसई परिसरात असावी असं मला मनोगत वाटते, जेणेकरून आपला नालासोपाराच नाही पूर्ण वसईमध्ये चांगले खेळाडू तयार होतील आणि ते आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करतील आणि नक्कीच आपल्या शहराचं नाव रोशन करतील.
नक्कीच. आताच आपल्याबरोबर मोहक पाटील सर होते, त्यांनी सांगितलं क्रिकेटलाच नाही तर प्रत्येक खेळाला वाव मिळाला पाहिजे, यासाठी मी आणि माझ्या पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभात समाचारचं धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.